नमस्कार, मी अभय पराडके, Satpura Career academy संचालक. हा व्हिडिओ आहे खास करून जे पोलीस भरतीला तयारी करतात पोरं त्यांच्यासाठी आहे. तरी ज्यांना ज्यांना कमी मार्क पडतात त्यांनी हे करा, आपण कशामध्ये कमी पडतो त्या ठिकाणी जास्त फोकस करा. आणि ज्यांना ज्यांना 50 मार्क पडत असतील किंवा 60 मार्क पडत असतील त्यांनी आतापासूनच क्वेश्चन पेपर रेफर करा. तुम्हाला टाईम पण भेटत आहे आता. आता कमीत कमी आता फॉर्म भरायला 1 महिना चालेल, त्याच्यानंतर अजून 15 दिवस देतील तुम्हाला, पण फॉर्म तुम्ही भरून घ्या, कारण नंतरचे 15 दिवस दिले का नाही दिले याचा भरोसा नाही. त्यासाठी तुम्ही फॉर्म भरून घ्या आणि जागा चांगल्या ठिकाणी निवडा. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म टाकतात त्या दिवशी तुम्ही 25% सिलेक्शन होतं. चांगली जागा निवडा, नियोजन करा, नंतरच फॉर्म भरा, कारण आपल्या एक चुकामुळे आपण राहून जातो. त्यासाठी सगळ्यांनी एक नियोजन करून चांगल्या ठिकाणी जागा बघून फॉर्म टाका, कारण त्याच्याने काय होईल, तुमचा फायदा होईल. आता ज्या ज्या मुलांचा ग्राउंड कमी असेल, अभ्यास चांगला असेल, आता त्यांनी एक विचार करा, मी कोणत्या ठिकाणी टाकेल तेव्हा मला जास्त ग्राउंडला टाईम भेटेल आणि त्यानुसार मी माझा ग्राउंड पण लवकर कवर होईल. त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म टाका. आणि ज्यांचा अभ्यास पण चांगला असेल आणि ग्राउंड पण चांगला असेल मग जवळच्या जिल्ह्यावर टाकून द्या, म्हणजे गावीजवळ तुमचं काम होऊन जाईल. आता अभ्यास करताना तुम्ही थोडं क्वेश्चन पेपर जास्त रेफर करा, कारण त्याच्यातलं कमीच तरी 70 ते 75% 100% येतं म्हणजे येतं. तुम्ही आतापर्यंत जे झालेले क्वेश्चन पेपर आहे मागील ते सगळे रेफर करा. 2017 ते 24 पर्यंत जे झालेले क्वेश्चन पेपर आहे ते सगळे रेफर करून घ्या. त्याने कसं तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. आणि ज्यांचे ज्यांचे बघा खरं तर 3 विषय चांगले करून ठेवा, एक व्याकरण आणि एक गणित आणि बुद्धिमत्ता, कारण हे विषय आहे फिक्स विचारलेले प्रश्न असतात. मग यावर तुम्ही काय करायला पाहिजे, जास्तीत जास्त तुम्ही 75 पैकी कमीच तरी माझ्या हिशोबाने 72 ते 73 मार्क आले पाहिजे 100%. कारण त्याच्याने तुम्ही काय होणार माहिती आहे का, तुम्ही मेरिटमध्ये बसणार. जेचं काय विचारतील त्याची गॅरंटी नाही. तुम्ही तिकडे तुम्ही अभ्यास केला, आता जवळपास तुम्हाला 3 ते 4 महिने टाइम आहे समजा, आता आचारसंहिता आहे, त्यामुळे तुम्हाला टाईम भेटेल, त्या टाईमचा तुम्ही फायदा करून घ्या. तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करायचा, तुम्ही ज्या ठिकाणी कमी पडतात त्या ठिकाणी तुम्ही जास्त फोकस करा. आणि आता व्याकरण, गणित आणि रिजनिंगचं कसं राहतं, एक ठराविक विषय राहतात, यावर एक फिक्समध्ये विचारलेले प्रश्न राहतात पोलीस भरतीला. मग त्यावर तुम्ही जास्त फोकस करा, जेणेकरून तुम्हाला चांगला मार्क पडतील. हे तीन विषय पक्के झाले, मग तुम्ही 100% पोलीस. आणि बाकी तुम्ही GS चालू घडामोडी असतील त्याच्यामध्ये 25 पैकी 20-22 तरी घ्या, हे तुम्ही सहज 90 मार्क पाडू शकतात. पण अभ्यास करताना एक टेक्निक असते, त्या टेक्निकला फॉलो करा. जे हार्ड प्रश्न असतील त्याला तुम्ही गोल करून ठेवा किंवा लिहून ठेवा. जवळ एक्झाम आल्याने तुम्ही त्याला रिव्हिजन करा. त्याच्याने काय होईल, तुमचा फायदा होईल. जे सोपे सोपे आहे ते तुम्हाला लक्षातच राहतात. पण आता तो मेरिट कशा पद्धतीने, कोणते मार्क्स मेरिट ठरवतात त्यावर सुद्धा फोकस करा. त्याच्याने काय होईल, तुमचं मेरिट ठरेल. सोपं तर सगळ्यांना येतं, पण आपल्याला हार्ड पण यायला पाहिजे. ते हार्ड प्रश्न राहतात, ते आपल्याला मेरिटमध्ये आणून देतं. त्यासाठी तुम्हाला अभ्यास जास्तीत जास्त करावा लागेल. प्रामाणिकपणा मेहनत करा, सगळं होईल. एवढं काय कठीण नाही, फक्त मेहनत लागते. तुम्ही लहानपणीपासून 10वी 12वी पास होता, तेवढी मेहनत करून इथपर्यंत येतात. मग तुम्ही 1-2 वर्ष मेहनत करून किंवा प्रामाणिकपणा मेहनत करून तुम्ही पास नाही होऊ शकत का पेपर? होऊ शकतात. केल्याने सगळं होतं, फक्त करायला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही लागणार तर सगळ्यात आधी तुमचं आईवडिलांचं नाव निघेल. त्यासाठी तुम्ही काही टाइमपास करत असतील त्यांनी पण टाइमपास सोडा आणि अभ्यास करा. एवढे चांगले जागा निघत नाही. आतापर्यंत देवाभाऊ होते, त्यांनीच काढलेले आहे. आधी 17,000, 18,000, नंतर आता एवढी मोठी भरती. त्यासाठी प्रामाणिकपणा मेहनत करा, 100% सक्सेस होणार. आजपासून करेल, उद्यापासून करेल हा शब्द सोडून द्या. आजपासून तयारीला लागा तुम्ही, 100% सक्सेस होणार. रिकामे पोरं राहतात, त्यांच्यासोबत फिरायचे सोडून द्या, अभ्यास करा, जास्त टाइमपास करू नका. कारण पोरं आता रात्रंदिवस मेहनत करत आहे आणि लायब्ररीमध्ये पण रात्रंदिवस बसत आहे. त्यांना माहिती आहे आपल्याला एक जागा घ्यायची आहे, तर आपल्याला कॉम्पिटिशन जास्त आहे, तर आपल्याला त्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल. मग तुम्हाला पण हेच सांगतो मी, जे जे टाइमपास करत असतील त्यांनी पण अभ्यास करा, टाइम द्या. ज्या दिवशी तुम्ही 1 मार्काने राहून जाणार, 2 मार्काने राहून जाणार, तेव्हा तुम्हाला वाटेल की आपण गलती कशामुळे राहून गेलो, कोणती गलती केली आपण, कशामुळे राहून गेलो, ते तुम्हाला समजेल. त्यासाठी तुम्ही आतापासून प्रामाणिकपणा मेहनत करा, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद.